नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. दैवत माझा विठू रुक्माई, ओढ मनाची घेऊन जाई. दैवत माझा विठू रुक्माई, ओढ मनाची घेऊन जाई. भक्तीच्या तालात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. भक्तीच्या तालात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. संसाराचं विसरून ओझ, भगवंताचं कीर्तन रोज. संसाराचं विसरून ओझ, भगवंताचं कीर्तन रोज. टाळाच्या गजरात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. टाळाच्या गजरात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. चिपडी टाळ मृदुंग वाजे, विठुरायाचा महिमा गाजे. चिपडी टाळ मृदुंग वाजे, विठुरायाचा महिमा गाजे. नाचायला रिंगण घालायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. नाचायला रिंगण घालायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. झेंडा पताका खांद्यावरती, विठ्ठल भक्ती देई स्फूर्ती. झेंडा पताका खांद्यावरती, विठ्ठल भक्ती देई स्फूर्ती. तुक्याच्या भजनात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. तुक्याच्या भजनात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं.